नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ खूपच व्हायरल होत आहेत. पण हा व्हिडिओ मात्र तुम्ही पाहिल्यानंतर तुम्ही कितीही दुःखात असला तरी नकळत का होईना पण तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू येईल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी मित्रांनो, आपला वनवा प्रोडक्शन चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. माणसाला दिवसभर काम करून आल्यानंतर जेव्हा आपण घरी येतो तेव्हा आपल्या बाळाचे बोबडे बोल कानावर पडतात, तेव्हा मात्र आपला दिवसभराचा थकवा कुठल्या कुठे गायब होऊन जातो आणि एक ऊर्जा मिळते. असाच एक मित्रांनो छोट्या मुलीचा मांजरासोबतचं संभाषण तुम्ही पुढे पहा.
खा ना. माझं माऊ नाही केलं. खा ना. खाते, माझं माऊ नाही.
नको जवळ, तिला खाऊन झाल्यावर जवळ घे.
तुला भूक लागली, खा. आई, ती खाते. तुला भूक लागली का? माऊ, तुला भूक लागली का? असं ताटून खाते का तू? मग तू ताटून खाते का? बोल. तू आपली माऊ ताटून खाते का? बोल. आई ती म्हणती, खाल्ली का? खायचं ना? माऊ माऊ केलं का? माऊ. हे माझं आणखी नाही नाही.
नाही, तुझं नाहीये, माऊच आहे. तुला खायचं का? खाऊ आपण.
संपलं? आता जवळ
अरे, ती पळून गेली.
हा व्हिडिओ विहा सदगीर या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला असून या लहान मुलीचे मांजरासोबतचे संभाषण तुम्हाला कसे वाटले ते खाली कमेंट करून नक्की सांगा.
नको जवळ, तिला खाऊन झाल्यावर जवळ घे.
तुला भूक लागली, खा. आई, ती खाते. तुला भूक लागली का? माऊ, तुला भूक लागली का? असं ताटून खाते का तू? मग तू ताटून खाते का? बोल. तू आपली माऊ ताटून खाते का? बोल. आई ती म्हणती, खाल्ली.